नमस्कार मित्रांनो, सध्या सोशल मीडियावर गिबली इमेजने धुमाकूळ घातलेला आहे. लोक स्वतःची, स्वतःच्या मित्रमैत्रिणींची, कुटुंबाची Ghibli Image तयार करत आहेत आणि सोशल मीडियावर अपलोड करत आहेत. Ghibli Image तयार करण्यासाठी चॅट जी पी टीसह अनेक ए आयचा देखील वापर केला जात आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे Ghibli Image तयार करण्यासाठी आपल्याला आपला फोटो ए आयसोबत शेअर करावा लागतो आहे. पण मित्रांनो, विचार केलाय का, ए आय आपल्या फोटोचा गैरवापर तर करत नाहीये ना? मागील अनेक घटनांचा विचार केला तर अशी देखील प्रकरणं समोर आली आहेत की जिथे लोकांच्या फोटोंवरून त्यांची ओळख चोरून ती विकण्यात आलेली आहे. त्यामुळे सध्या गिबली इमेजने लोकांना कितीही वेड लावलं असलं तरी त्याचा वापर किती योग्य आणि सुरक्षित याबाबत शंकाच आहे. मित्रांनो, फेसबुक असो, इंस्टाग्राम असो किंवा इतर सोशल मीडिया, लोक त्यांचे Ghibli Image सर्वत्र शेअर करत आहेत. लोक Ghibli Image तयार करण्यासाठी केवळ ए आयसोबत स्वतःचे फोटो शेअर करत नाहीत, तर त्यांच्या कुटुंबांचे, अगदी लहान मुलांचेही फोटो शेअर करत आहेत. पण लोकांना माहिती नाही की असे करून ते केवळ त्यांच्या फोटोचा डेटा ए I कंपन्यांसोबत शेअर करत नाहीत, तर नकळत त्यांच्या चेहऱ्यांची ओळख देखील ते ए आय कंपनींना देत आहेत. मग विचार करावासा वाटतो की गिबलीमुळे तुमची ओळख तर चोरली जात नाहीये ना? मित्रांनो, विचार करा आणि वेळीच सावध व्हा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.